याच्या अगोदर तुम्ही कुठं जाऊन आला असाल ना?
हा, भरपूर ठिकाणी. इथं म्हणजे प्रत्येक दवाखान्यात गेलं की त्यांनी म्हणायचं तुम्हाला कॅल्शियम कमी, कॅल्शियमचा कोर्स करायला लागेल, इंजेक्शन 5-5 इंजेक्शनचा कोर्स केला तरी पण काय म्हणजे फरक जाणवलाच नाही. या आता दुसऱ्या वेळेसच्या ट्रीटमेंटला बऱ्यापैकी मला फरक जाणवतोय.
आज थेरपीचा दुसरा दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे. दुसऱ्या
आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होत होता?
हे मान, पाटण, कंबर म्हणजे पूर्ण असं जकडल्यासारखं वाटत होतं मला.
किती दिवसापासून त्रास होत होता तो?
एक चार वर्ष झाले, 4 वर्षापासून.
4 वर्षापासून सनी.
हो.
आज थेरपीचा कितवा दिवस आहे?
आज दुसरा दिवस आहे.
2 दिवसामध्ये किती टक्के फरक वाटतोय?
70-80% म्हणजे फरक जाणवतोय बऱ्यापैकी, म्हणजे चांगलाच फरक वाटतोय मला आज.
80% फरक वाटतोय म्हणायचं दोन हेलपाट्यात.
हो, हो. हां.
बरं, उठून एकदा कमरेतून वाकून वगैरे दाखवा, काय काय मुवमेंट होत नव्हती ते करा.
हे असं खाली बसलं तर असं वाकलं ना, असं उभं राहता येत नव्हतं सरळ, म्हणजे त्रास व्हायचा. असं एक मिनटं थांबल्यानंतरच पुढं चालता यायचं. आज तसं काही जाणवत नाही मला.
बरं, बसा. जर बसले तुम्ही तर उठायचं जर म्हटलं तर उठताना काय काय त्रास होत होता?
कमरेत जास्त दुखायचं.
बरं, आता उठून दाखवा बरं, त्रास होतोय का?
नाही, आता म्हणजे फरकच वाटतंय मला, 70 ते 80% फरक जाणवतंय. उगाच म्हणायचं ह्या योगायोगामुळेच थोडंसं काय म्हणतात ना, ते योग आल्याशिवाय माणूस त्या परिस्थितीला शिवत नाही, तसं मला असं आज जाणवतंय.
बरं, आपला इथला पत्ता कोणी सांगितलेला तुम्हाला?
नाही, मी तुमचा एक व्हिडिओ बघितला तो टेंगलेचा, आणि त्या टेंगलेच्या व्हिडिओवरून मी इथं आलो.
बरं, नाव सांगा तुमचं पूर्ण.
दत्तात्रय किसन गायक.